वाशिम येथील युवकाच्या हत्येप्रकरणी 3 संशयित आरोपी पोलिसांच्या ताब्यात आले आहेत, तर मृतदेह मात्र सीमावादात अडकला आहे. वाशिम जिल्ह्यातील मालेगाव पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या मेडशी शेत शिवारात नितीन रुस्तम कांबळे वय 30 वर्ष या युवकाच्या डोक्यात धारदार शस्त्राने वार करून हत्या केल्याची घटना दिनांक 3 फेब्रुवारीला सायंकाळी 6 वाजताच्या सुमारास उघडकीस आली. घटनास्थळावरून मालेगाव पोलीस व पातूर पोलिसात सीमेवरून वाद झाल्याने मृतदेह रात्रभर शेतात पडून राहिला. मृतकाच्या आईने पातूर पोलीस स्टेशनला मुलाची हत्या झाल्याची फिर्याद दिल्याने पातूर पोलिसांनी 302, 34 कलमान्वये गुन्ह्याची नोंद करून बुरान पाटसन, राजू साठे या 2 संशयितांना ताब्यात घेतले, तर निजाम पठाण यास मालेगाव पोलिसांनी ताब्यात घेतले आहे.
सुमारास आपल्याला माहिती मिळाली, तोंडी माहिती, की मेडशी शिवारामध्ये सावरखेड फाट्याजवळ आंब्याच्या झाडाखाली एक मृतदेह पडलेला आहे. त्यावरनं आपण इथे आलो. इथे तोपर्यंत मालेगाव पोलीस पोहोचलेले होते. त्याच्यानंतर आपण येऊन पाहिलं तर घटनास्थळावरती एक्झॅक्ट आंब्याच्या झाडाखाली एक बॉडी चित्तावस्थेमध्ये पडलेली होती, उलट्या स्थितीमध्ये. त्याच्या डोक्याला एक कुऱ्हाडीसारखा घाव होता. असं आपण एक्झॅक्टली सांगू शकत नाही जोपर्यंत वेपन रिकवर वगैरे होणार नाही. आणि त्याच्यामध्ये त्याच्यानंतर मग त्याचे जे नातेवाईक होते.
SBN Marathi, Vinod Tayde, Washim.